अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उत्तर प्रदेशातल्या 3880 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन. अमेरिकेनं टॅरिफ लागू करायला 90 दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे भारतीय शेअर बाजारांवर सकारात्मक परिणाम. आणि 26/11च्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा याला 18 दिवसांची पोलीस कोठडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. 3880 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते वाराणसी इथे झालं. या प्रकल्पांमध्ये वाराणसीमध्ये पायाभूत सुविधांचा विकास आणि रस्ते जोडणी प्रकल्पांचा समावेश आहे. वाराणसी रिंग रोड आणि सारसनाथ दरम्यानचा रस्ते प्रकल्प, विद्युत क्षेत्रातील पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठीचा प्रकल्प, वाराणसी विभागात जौनपूर, चंदौली आणि गाझीपूर जिल्ह्यांमध्ये 1045 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या दोन पारेषण उपकेंद्राच्या दोन वाहिन्यांचं उद्घाटन आदी कामांचा समावेश आहे. शासकीय तंत्रशिक्षण महाविद्यालय, 356 ग्रामीण ग्रंथालयं आणि 100 अंगणवाडी केंद्र यासह विविध प्रकल्पांचं लोकार्पण प्रधानमंत्र्यांनी केलं. जलजीवन अभियानाअंतर्गत 345 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या 130 ग्रामीण पेयजल योजनांचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. आयुष्मान भारत वयवंदन योजनेच्या काही लाभार्थ्यांना या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी कार्डाचं वाटप केलं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात त्यांचं स्मरण केलं.
महात्मा फुले ने भारतीय समाज पर अपना गहरा प्रभाव छोड़ा है। भेदभाव और असमानता के खिलाफ बड़ी लड़ाई लड़ी। महात्मा फुले ने बेटियों के बंद शिक्षा के दरवाजों को खोला। महात्मा फुले के जीवन से प्रेरणा लेते हुए मैं सभी माता पिता और अभिभावकों से अनुरोध करता हूं कि वे बेटियों को जरूर पढ़ाएं। मैं देश के लोगों को महात्मा फुले की जयंती पर बहुत बहुत बधाई देता हूं।
उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदी पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि इतर मान्यवर तसंच राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले नागरिक मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रधानमंत्री मोदी आज मध्य प्रदेशात इसागड इथल्या गुरुजी महाराज मंदिर आणि आनंदपूर धाम इथंही भेट देणार आहेत.
थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महात्मा फुले यांना आदरांजली वाहिली. महात्मा फुले हे मानवतेचे खरे सेवक होते. त्यांनी समाजातल्या शोषित आणि वंचित घटकांच्या कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं. देशासाठी त्यांचं अमूल्य योगदान प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. MAHARASHTRA त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI तल्या त्यांच्या निवासस्थानी महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमावर संदेशात महात्मा फुले यांना अभिवादन केलं. देशातील प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी समाजव्यवस्था ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाईंची दूरदृष्टी, त्याग आणि परिश्रमांचं फळ आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फुले यांना आदरांजली वाहिली. फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत पवार यांनी पुण्यातल्या गंजपेठ इथल्या महात्मा फुले वाड्याला भेट दिली. तिथं फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ज्योतिबा यांच्याशी संबंधित छायाचित्रे आणि वस्तूंचा संग्रह असलेल्या संग्रहालयाची त्यांनी पाहणी केली. सर्जनशील क्षेत्रातून उभ्या राहणाऱ्या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA आणि MUMBAI चं स्थान अतिशय महत्त्वाचं असून बदलत्या तंत्रज्ञानाच्या या काळात हे स्थान अबाधित राखण्याच्या उद्देशानं वेव्ज 2025चं आयोजन MUMBAI त होणार असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज MUMBAI त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वेव्ज उपक्रमाच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. वेव्ज ही या क्षेत्रातील जगातील सर्वात मोठी परिषद असून जगभरातल्या 100पेक्षा जास्त देशांचे प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अश्विनी वैष्णव आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात सध्या सुरू असलेल्या विविध रेल्वे प्रकल्पांच्या कामाचाही आढावा घेतला. वेव्ज 2025 अंतर्गत खादीच्या वापराला उत्तेजना देण्याकरता नवकल्पना विकसित करण्यासाठी आयोजित केलेल्या Make the World Wear Khadi या स्पर्धेच्या अंतिम विजेत्यांची घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर Innovate to Educate Handheld Device Design Challenge या स्पर्धेच्या 10 विजेत्यांची घोषणाही इंडियन डिजिटल गेमिंग सोसायटीनं केली आहे. हे विजेते येत्या 1 ते 4 मे दरम्यान MUMBAI त होणाऱ्या वेव्जच्या अंतिम फेरीत सहभागी होणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेने टॅरिफ लागू करायला 90 दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे सकारात्मक परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झाले. बाजार सुरू झाल्यापासून ते दुपारपर्यंत ही वाढ कायम राहिली आहे. सध्या MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 1500हून अधिक अंकांनी वाढून 75,300च्या आसपास व्यवहार करतो आहे. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 500पेक्षा जास्त अंकांनी वाढून 22,900च्या आसपास व्यवहार करतो आहे.
अमेरिकेने जाहीर केलेल्या आयात शुल्काला 90 दिवसांकरता स्थगिती दिल्यानंतर युरोपीय संघानंही प्रत्युत्तर जाहीर केलेली आयात शुल्क थांबवली आहे. युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन देर लेयेन यांनी काल समाजमाध्यमावर हा निर्णय जाहीर केला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपीय देशांमधून येणाऱ्या मालावर 25% आयात शुल्क लावण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर युरोपीय संघटनेनं प्रत्युत्तर देण्याचा निर्णय घेतला. नवीन टॅरिफ दर 15 एप्रिलनंतर लागू झाले असते. ते सध्या स्थगित करण्यात आले आहेत. दरम्यान या टॅरिफ युद्धाच्या पार्श्वभूमीवर ब्रिटिश प्रधानमंत्री केअर स्टार्मर यांनी आणि जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांनी काल चर्चा केली. टॅरिफ युद्धाने कोणालाच फायदा होत नाही यावर त्यांच्यात सहमती झाली. अमेरिकेने जगाशी संवाद साधण्याचा आपला दृष्टिकोन मूलभूत स्तरावर बदलला असून त्याचे परिणाम प्रत्येक क्षेत्रात जाणवत आहेत, असं भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत होत असलेल्या ग्लोबल टेक समिटमध्ये ते बोलत होते. अमेरिकेची अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि तिला मोठी बनवण्यात तंत्रज्ञानाची मोठी भूमिका आहे, असे ते म्हणाले. इराणनं जाहीर केलेल्या आण्विक धोरणाबाबत अमेरिका त्यांच्याशी थेट चर्चा करणार असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी आज सांगितलं. ही चर्चा उद्या ओमान इथं होणार असून त्यासाठी दोन्ही देशांची शिष्टमंडळं उद्या दुपारी मस्कतमध्ये दाखल होतील. 26/11च्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा याला 18 दिवसांची पोलीस कोठडी पाटियाला हाऊस न्यायालयानं दिली आहे. तहव्वूर राणाचं काल भारताकडे प्रत्यार्पण झालं. राष्ट्रीय तपास संस्थेचे पथक काल संध्याकाळी विशेष विमानानं त्याला घेऊन नवी दिल्लीत पोहोचलं. त्यानंतर त्याला पटियाला हाऊस न्यायालयात हजर करण्यात आलं. तहव्वूर राणा याला MUMBAI हल्ल्याप्रकरणी 2009मध्ये अमेरिकेत अटक झाली होती. या हल्ल्याचा सूत्रधार डेव्हिड हेडली याला मदत केल्याचा ठपका त्याच्यावर आहे. राणाचं प्रत्यार्पण हे केंद्र सरकारच्या राजनैतिक प्रयत्नाचं मोठं यश असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलताना अमित शाह म्हणाले,
भारत की जमीन, भारत का सम्मान और भारत के नागरिकों के साथ दुर्व्यवहार भी किया है, वो हमारे कानून के जद में लाना चाहिए। और मैं मानता हूं राणा की यहां वापिस आना ये मोदी सरकार की कूटनीति का बहुत बड़ी सफलता है।
IPL cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या संघांमध्ये सामना होणार आहे. चेन्नईच्या चिदंबरम स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. देशात बहुतांश राज्यात उष्णतेची लाट आलेली असताना काही राज्यांमध्ये मात्र वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य प्रदेशात अनेक जिल्ह्यांमध्ये कमाल तापमानात वाढ झाली होती. मात्र आजपासून पुढचे 3 दिवस वादळी वाऱ्यांसह पाऊस आणि गारपीट होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उत्तर प्रदेशातल्या 3880 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन. अमेरिकेने टॅरिफ लागू करायला 90 दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे भारतीय शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम. आणि 26/11च्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहवूर राणा याला 18 दिवसांची पोलीस कोठडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.